नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, राज्यामध्येच नव्हे तर संपूर्ण देशात आपल्या सामाजिक कार्याचा ठसा उमटवणाऱ्या, अवघं आयुष्य अनाथांच्या सेवेमध्ये झिजवणाऱ्या अनाथांची माय अशी ओळख असलेल्या आपल्या माई सिंधुताई सपकाळ यांचं 4 जानेवारी 2022 रोजी निधन झालं. रेडिओ MPSC गुरुकडून त्यांना आज आपण श्रद्धांजली वाहूया आणि आज आपण त्यांच्या जीवनाचा खडतर प्रवास, त्यांच्या जीवनाचा संघर्ष काय होता ते आजच्या या व्यक्तिविशेष सत्रात जाणून घेऊया. अनाथांची माई सिंधुताई सपकाळ. माईंचा जन्म 14 नोव्हेंबर 1947 रोजी वर्धा, महाराष्ट्र येथे झाला. माई मूळच्या विदर्भातल्या. वर्धा जिल्ह्यातील जंगल भागातील नवरगाव ही त्यांची जन्मभूमी. त्यांचे वडील अभिमान साठे गुरं वळायचे काम करायचे. गाव अतिशय मागासलेलं, शहरी सुविधांचा स्पर्श नाही, कुणाला शिक्षणाचा गंध नाही, अशी सगळी परिस्थिती. चिंधी म्हणजे सिंधू ही सर्वात मोठी मुलगी, पाठी एक भाऊ आणि एक बहीण. त्या 5 वर्षांच्या असताना त्यांचे वडील त्यांना घेऊन पिंपरी मधी गावात आले. मुलीनं शिकावं अशी वडिलांची इच्छा होती, पण आईचा मात्र सक्त विरोध. मग ते माईंना गुरं राखायला म्हणून रोज सकाळी बाहेर पाठवायचे आणि त्या शाळेत जाऊन बसायच्या. माई मूळच्याच बुद्धिमान, पण जेमतेम मराठी चौथीपर्यंत शिकता आलं. अल्पवयातच त्यांचा विवाह वयाच्या 9व्या वर्षी वयाने 26 वर्षांनी मोठे असलेल्या श्रीहरी सपकाळ यांच्याशी झाला आणि चिंधी साठेची चिंधाबाई श्रीहरी सपकाळ झाली. लग्नात माईंचं वय होतं 11 वर्ष आणि नवऱ्याचं वय होतं 30 वर्ष. घरी प्रचंड सासूरवास, ढोरासारखी मेहनत करावी लागे. घरात सगळे पुस्तक द्वेष्टे. जंगलात लाकूड फाटा, शेण गोळा करताना सापडलेले कागदाचे तुकडे माई घरी आणायच्या आणि उंदरांच्या बिळात लपवून ठेवायच्या. क्वचित घरी एकट्या असल्या तर त्या अक्षरांवरून आधाशासारख्या नजर फिरवायच्या. 18व्या वर्षांपर्यंत माईंची 3 बाळंतपणं झाली. त्या चौथ्या वेळी गर्भवती असताना त्यांनी त्यांच्या आयुष्यातला पहिला संघर्ष केला. त्या सांगतात, तेव्हा गुरं वळणं हाच व्यवसाय असायचा. गुरं ही शेकड्यांनी असायची. त्यांचं शेण काढता काढता कंबरडं मोडायचं. शेण काढून बाया अर्धमेल्या व्हायच्या, पण त्याबद्दल कोणतीही मजुरी मिळायची नाही. रस्त्यावर मुरुम फोडणाऱ्यांना मजुरी पण मिळायची, पण शेण काढणाऱ्यांना नाही. या शेणाचा लिलाव फॉरेस्टवाले करायचे.
इथं मी बंड पुकारलं, लढा सुरू केला. त्यामुळे या लिलावात ज्यांना हप्ता मिळायचा त्यांच्या हप्त्यावर गदा आली. माई हा लढा जिंकल्या, पण त्यांना या लढ्याची जबर किंमत चुकवावी लागली. बाईंच्या या धैर्याने गावातील जमीनदार दमडाजी असतकर दुखावला गेला. जंगल खात्याकडून येणारी मिळकत बंद झाली होती आणि अडाणी गावकऱ्यांना नवीन नेतृत्व मिळालं होतं. गावकरी डोईजड होण्याची शक्यता होती. माईंच्या पोटातील मूल आपलं असल्याचा प्रचार मग दमडाजीनं सुरू केला. नवऱ्याच्या मनात माईंच्या चारित्र्याबद्दल संशय निर्माण झाला आणि पूर्ण दिवस भरलेल्या माईंना त्यानं बेदम मारून घराबाहेर काढलं. गुरांच्या लाथा बसून मरतील म्हणून तशा अर्धमेल्या अवस्थेत त्यांना गोठ्यात आणून टाकलं. त्या अवस्थेत त्यांची कन्या जन्माला आली. नवऱ्यानं हाकलल्यानंतर गावकऱ्यांनीही हाकललं. मारानं अर्धमेल्या झालेल्या माई माहेरी आल्या, पण सख्या आईनंही पाठ फिरवली. दोन घासांसाठी भीक मागण्याची वेळ माईंवर आली. परभणी, नांदेड, मनमाड या रेल्वे स्टेशनवर त्या भीक मागत हिंडायच्या. चतकोर भाकर उष्टावलेलं एखादं फळ हाती लागेल म्हणून रात्रभर रेल्वे रुळांच्या कडनं फिरायच्या. एकदा जळगाव जिल्ह्यातील पिंपरा या स्टेशनवर त्यांनी आत्महत्येचा देखील प्रयत्न केला, पण लहान मुलीचा जीव घेतला तर पाप लागेल म्हणून त्या मागे फिरल्या. मग पुन्हा भीक मागत पोट भरणं सुरू झालं. त्या गायच्या, ये ऊन किती कडक तापते, बाई अंगाची फुटते लाही, दोन दिसाचा शिळा तुकडा वाढा, चालेल आम्हा वाढा, दार नका लावू पुन्हा येणार नाही. माई दिवसभर भीक मागायच्या आणि रात्री स्टेशनवरच झोपायच्या. पण तिथेही त्यांनी कधी एकटं खाल्लं नाही. स्टेशनवरच्या सगळ्या भिकाऱ्यांना बोलवून त्या मिळालेल्या अन्नाचा काला करायच्या आणि मग सर्व भिकारी एकत्र येऊन बसायचे आणि जेवायचे. त्यांनीच माईंना संरक्षण दिलं. माईंभोवती ते रिंगण घालून झोपायचे. 21 वर्षांच्या होत्या माई तेव्हा. पण एक दिवस हे संरक्षण देखील संपलं. 2 दिवस काहीच भीक मिळाली नाही. त्यांच्याबरोबर जेवणारे भिकारी त्यांच्यापासून दूर झाल्याचं त्यांना जाणवलं आणि लक्षात आलं की तिथं त्यांना कायम राहता येणार नाही. वाट फुटेल तिथं माई चालत राहिल्या. आश्रय कुठेच मिळाला नाही. उघड्यावर तर रात्री झोपणं शक्यच नव्हतं, म्हणून माईंनी स्मशान गाठलं. त्या स्मशानातच राहू लागल्या. पण पोटातल्या भुकेचं काय? एक मृतदेह आला. अंत्यसंस्कार झाले. मडकं फुटलं, पण मडक्यात थोडं पाणी तसंच होतं. अंत्यविधी करून लोक निघाले. एखादा पैसा हातावर पडेल म्हणून माई त्यांच्या मागं मागं आशेनं चालू लागल्या.
एकाला त्यांची दया आली. त्यानं त्यांना थोडं पीठ आणि 1.25 रुपया दिला. भिन्न काळोख दाटला होता. चिता अजून धगधगत होती आणि माईंच्या पोटात भूक इतकी पेटली होती की दगड चावता आला असता तर दगडही चावून खाल्ला असता. माईंनी मडक्यातल्या पाण्यात पीठ कालवलं आणि चितेवरच्या निखाऱ्यावर भाजलं. कडक भाकरी तशीच खाल्ली. माई काही दिवसांनी तिथून देखील बाहेर पडल्या आणि भीक मागत काम शोधत चिखलदऱ्याला पोहोचल्या. तिथं रस्ता बांधणीचं काम सुरू होतं. स्थानिक आदिवासी आणि मध्य प्रदेशातील मजूर तिथं काम करत होते. कंत्राटदारानं माईंना कामावर ठेवण्यास नकार दिला. सकाळ संध्याकाळ कुटकी, डाळ आणि आठवड्यातून एकदा ताक या बोलीवर माईंनी तिथल्या मजुरांची मुलं सांभाळण्यास सुरुवात केली. चिखलदऱ्याचं काम संपल्यानंतर हे मजूर पुण्याला आले आणि माई त्यांच्याबरोबर निघाल्या. एकदा असंच पुण्यात कुठेसं रस्त्यावर माईंना एक मुलगा रडत बसलेला दिसला. आपलं नाव दीपक गायकवाड एवढंच त्या मुलाला सांगता येत होतं. आसपासच्या लोकांनाही काहीच माहिती नव्हती. त्या मुलाला घेऊन माई पोलीस स्टेशनात गेल्या तर पोलिसांनी माईंना हाकलून लावलं. माईंनी आठवडाभर पोलीस स्टेशन बाहेर बसून काढला, पण पोलिसांनी तक्रार देखील नोंदवून घेतली नाही. माईंनीच मग त्या मुलाचा सांभाळ करायचं ठरवलं. पुढे महिनाभरात अशीच 2-3 मुलं त्यांना रस्त्यावर भीक मागताना भेटली आणि माईंनी त्यांनाही आपल्या पदराखाली घेतलं. निराश्रिताचं जगणं किती भयंकर असतं ते त्यांनी अनुभवलं होतं. ते या मुलांच्या वाट्याला येऊ नये ही त्यांची इच्छा होती. या मुलांमुळे आपल्याही जगण्याला काही अर्थ मिळेल असं त्यांना वाटलं. पण या मुलांचा सांभाळ करायला पैसा कुठून आणायचा? स्वतःचंच पोट तिथं भरलं जात नव्हतं आणि आता जोडीला 4 मुलं होती आणि त्या मुलांनी भीक मागणं माईंना मंजूर नव्हतं. त्यावेळी भारत रशिया मैत्री करारावर पुण्याच्या बालगंधर्व रंगमंदिरात सह्या करणार होता. या ऐतिहासिक करारासाठी मोठा समारंभ योजला होता. कडेकोट बंदोबस्त होता. माईंच्या लक्षात आलं की आपण इथं व्यासपीठावर जाऊन 2 शब्द जर बोलू शकलो असतो तर इथं जमलेल्या हजारो प्रेक्षकांच्या मनात आपण जागा करू शकू आणि आपल्या संकटातून मार्ग निघेल. त्यांनी हळूच सभागृहात प्रवेश केला. झाडूवाली असेल म्हणून कोणीच त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. व्यासपीठावर एक काश्मीरी माणूस आपल्या व्यथा सांगत होता. तो भाषण संपवून खाली उतरताच माईंनी थेट व्यासपीठावरच उडी घेतली. दुसरा वक्ता अजून उठायचा होता. त्याआधी माईंनी सरळ माईक धरला आणि भाषण सुरू केलं.
त्यांचा खणखणीत आवाज आणि कविता ऐकून सगळे स्तब्ध झाले. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि माईंना जे हवं होतं ते मिळालं. आता त्यांना मदत नक्कीच मिळणार होती. कार्यक्रम संपला आणि श्री सुनील दत्त समोर आले. त्यांनी माईंशी हस्तांदोलनच केलं. माई थक्क झाल्या. सर्वजण माईंचं कौतुक करत होते, पण त्यांचं तिकडं लक्ष नव्हतं. त्यांना भूक लागली होती. शेवटी त्यांनी हळूच विचारलं, खाना है क्या? कार्यक्रमानंतर आमंत्रितांसाठी बडा खाना मांडलेलाच होता. माई तिथं गेल्या. त्यांनी पूर्ण ताट भरून अन्न घेतलं. तिथंच जमिनीवर बसून जेवू लागल्या. एवढं ताटभर अन्न त्यांनी आयुष्यात पहिल्यांदाच बघितलं होतं. ते जेवत असतानाच दगडूशेठ हलवाई मंदिर समितीचे तात्यासाहेब गोडसे तिथे आले आणि त्यांची विचारपूस केली. तात्यासाहेबांनी माईंच्या मुलीला ममताला सांभाळण्याची तयारी दाखवली आणि ममता पुण्याच्या सेवा सदनमध्ये दाखल झाल्या. त्याच कार्यक्रमात आकाशवाणीचे यशवंत खरातही होते. माईंचा खडा आवाज त्यांनी ऐकला होताच. त्यांनी माईंना आकाशवाणीवर कार्यक्रम करायला माईंना आमंत्रण दिलं. त्या मुलांना बरोबर घेऊन मुंबईला निघाल्या, पण स्वतःच्या मुलीला माईंनी दुसऱ्यांना सांभाळायला का दिलं? माई सांगतात, रस्त्यावर बेवारस सोडलेली मुलं माझ्याकडं सांभाळायला होती. मी जे काही सोसलं होतं त्यानंतर माझा हा मार्ग मी निश्चित केला होता. माझ्या मुलीला मी त्यांच्याबरोबर सहज सांभाळू शकले असते, पण एखाद्या दिवशी मुलांना उपाशी राहण्याची वेळ आली असती तर मी काय केलं असतं? ज्या मुलांना मी सांभाळणार होते ती मुलं तशीच पाणी पिऊन झोपली असती, पण माझी मुलगी त्यांच्याबरोबर असती तर माझी माया जागृत झाली असती. तिला मी अंधारात नेऊन गुपचूप दोन घास खाऊ घातले नसते का? मला अन्याय करायचा नव्हता, म्हणूनच मी मुलीला दगडूशेठ गणपतीच्या पायाशी घातलं आणि पुढे निघाले. माझ्यातली आई चुकली असती तर मग माझ्याच्याने इतर मुलांचा सांभाळ झाला नसता. आकाशवाणीवर गाऊन माईंना 350 रुपये महिना मिळू लागला. दूरदर्शनवरही त्यांच्या गाण्याचे 2 कार्यक्रम झाले आणि जमा झालेले पैसे घेऊन माई चिखलदऱ्याला परतल्या. एक झोपडी बांधून त्यांनी आपला आश्रम थाटला. हळूहळू मुलांची संख्या वाढू लागली. रस्त्यावर सापडलेली, कचराकुंडीत फेकलेली, अनाथ झालेली मुलं माईंनी आपली मानून चिखलदऱ्याला आणली. त्याचवेळी महाराष्ट्र मध्य प्रदेशाच्या सीमेवरील मेळघाटच्या जंगलात व्याघ्र प्रकल्पासाठी स्थाननिश्चिती होत होती. या प्रकल्पासाठी जंगलातील 84 गावातील आदिवासी निर्वासित होणार होते आणि त्यांच्या पुनर्वसनासाठी शासनाकडे कोणतीही योजना नव्हती. माईंनी या आदिवासींची बाजू शासनासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. कोणीच लक्ष देत नाही हे पाहून जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर 2-3 मोर्चे देखील नेले. तेव्हाचे वनमंत्री छेडीलाल गुप्ता यांच्या कानावर हा प्रकार गेला आणि त्यांनी आदिवासींचे पुनर्वसन झाल्याशिवाय व्याघ्र प्रकल्प सुरू होणार नाही असं आश्वासन माईंना दिलं. अजून एक लढाई माई जिंकल्या, पण अशा अनेक लढाया त्यांना रोज लढाव्या लागत होत्या. चिखलदऱ्याचा परिसर ख्रिश्चन मिशनऱ्यांनी व्यापला आहे.
माईंचं अनाथालय त्यांना त्या परिसरात नको होतं. त्यांनी माईंवर अनेकदा दबाव आणला. तुझी मुलं आम्हाला दे, आम्ही तुला पैसा देतो म्हणून अनेकदा त्यांच्याकडून निरोप आला. मेळघाटच्या जंगलात मजा करायला येणाऱ्या राजकारण्यांसाठी बंगल्यावर मुली धाडण्यास दडपण आणलं गेलं. मात्र ही मुलं हिसकावून घ्यायचा प्रयत्न झाला तेव्हा माई अक्षरशः चवताळून उठल्या. अमरावतीपासून ते थेट दिल्लीपर्यंत माईंनी तक्रारी केल्या, पण उपयोग शून्य. पण एवढं होऊन देखील माई चिखलदऱ्यातून पळ काढत नाही हे पाहून मिशनऱ्यांच्या गुंडांनी माईंवर हल्ला केला. एका महिन्यातच 2 हल्ले झाले. माई तरीही बदल्या नाहीत. मुंबईला निघाल्या असत्या त्यांच्यावर तिसरा हल्ला झाला आणि त्यात त्या जबर जखमी झाल्या. त्यानंतर मात्र माईंनी त्या परिसरातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. माईंचा पहिला मुलगा दीपक त्यांना पुण्याला सापडला होता. माईंच्या एका मुलाखतीत दीपकचा उल्लेख वाचून सासवडहून कोणी त्याचे नातेवाईक त्याचा शोध घेत चिखलदऱ्यास आले. दीपकच्या आजोबांनी त्यांच्या मृत्यूपूर्वी थोडी जमीन आपल्या बेपत्ता अनाथ नातवासाठी ठेवली होती. दीपकनं आता आपल्या गावी परत जावं अशी त्या नातेवाईकांची आणि माईंची इच्छा होती. पण दीपकनं नकार दिला. माईंनीच त्याला वाढवलं होतं आणि त्यांना सोडून कुठेही जाण्याची त्याची तयारीच नव्हती. मात्र मिशनऱ्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर दीपक, माई आणि अनाथाश्रमातील मुलांसकट चिखलदऱ्यातून माई बाहेर पडल्या आणि कुंभारवळण या सासवडजवळ असलेल्या गावात आजोबांनी नावे करून दिलेल्या जमिनीवर ममता बालसदन उभं राहिलं. आज महाराष्ट्रात माईंचे 4 अनाथाश्रम आहेत. 1042 मुलं तिथं राहतात. काही वर्षांपूर्वी माई चिखलदऱ्यास परतल्या आणि तिथं त्यांनी मुलींचं वसतिगृह सुरू केलं. आज 100 मुली तिथं राहून शिक्षण घेतात. माईंना आज सुमारे 1500 मुलं आहेत. 2 दिवसाच्या मुलापासून 72 वर्षांच्या वृद्धांपर्यंत सगळीच त्यांची मुलं. विधवा, परितक्त्या, मनोरुग्ण या त्यांच्या लेकी. माईंच्या मुलींचं आडनाव साठे तर मुलांचं आडनाव सपकाळ असं असतं. माईंना 400 सुना आणि 200 जावई आहेत. बरीचशी मुलं शिकून स्वतःच्या पायावर उभी आहेत. माझी मुलं डॉक्टर, वकील, शिक्षक आहेत हे सांगताना माईंचा चेहरा अगदी फुलून यायचा. माईंनी एकदा त्यांची मुलगी MPhil झाली म्हणून पेढे दिले होते. माईंच्या मुलांची, नातवंडांची लग्न, बारशी नेहमीच असतात. शिकून नोकरीला लागून मुलं दूर गेली तरी माईंच्या ओढीनं ती त्यांच्याकडं परत येत असतात. माईंशिवाय आयुष्य जगणं त्यांच्यासाठी शक्यच नव्हतं. याशिवाय वर्धा जिल्ह्यात एक वृद्धाश्रम, गोरक्षण केंद्र आणि परितक्त्यांसाठी चिखलदऱ्याला वसतिगृह माईंनी सुरू केली आहेत.
त्या म्हणतात, सर्वांनी जन्मदात्या आईनंही पाठ फिरवली तेव्हा गोठ्यातल्या गायीनं मला संरक्षण दिलं, म्हणून मी गायीलाच माझी माय मानलं. तुझ्या ऋणातून उतराई होईन असं मी तिला वचन दिलंय. वर्ध्याच्या गोरक्षण केंद्राच्या रूपानं माईंनी त्यांचं वचन पाळलं होतं. आज रस्त्यावर सोडलेल्या भाकड गायींचा, कावळ्यांनी डोळे फोडून जखमी केलेल्या गायींचा सांभाळ या केंद्रात केला जातो. 30 वर्ष राज्यभर हिंडून, भीक मागून, भाषणं करून, कविता म्हणून माईंनी त्यांचा हा संसार उभा केला आहे. गाण्यानं, कवितेनं माईंना जगवलं आणि आजही कविताच त्यांचा आधार होत्या. बहिणाबाई, सुरेश भटांच्या कवितांचं ऋण त्या मान्य करतात. या साहित्यिकांनी मला दुःखातून बाहेर काढलं आणि सांगितलं, व्रण जपत राहा, गात राहा, पुढे जात राहा. साहित्य माणसाच्या पायात बळ देतं, जखमा पुसतं, बेभान करतं, उन्मत्त करतं. कवितांमुळेच माझ्या वेदना मी विसरू शकले असं माई नेहमी सांगायच्या. त्या स्वतः उत्तम कवयित्री होत्या. त्यांच्या कवितेतही ही वेदना असे. वेदनेशिवाय कविता निर्माण होत नसते. वेदनेतून निर्माण झालेली कविता काळजाशी नातं जोडते असं माई सांगायच्या. दीपक आणि ममता ही त्यांची मुलं आता मोठी झाली आहेत. ते देखील बरंचसं काम सांभाळतात. ममतानं MSW केलं आहे. सख्खी आई जिवंत असताना अनाथाश्रमात नेऊन टाकलं आणि इतरांच्या मुलांना सांभाळलं म्हणून आपली मुलगी आपल्याला बोल लावेल याची माईंना सतत भीती वाटायची. पण ममताला आपल्या आईनं केलेल्या त्यागाचं मोल ठाऊक होतं. माईंनी उभ्या केलेल्या पसाऱ्याचा तिला प्रचंड अभिमान आहे. ममताप्रमाणेच आपल्या इतर मुलींनी शिकावं म्हणून माई झटत असे. स्त्री कधीही हरणार नाही, कारण तिला वेदना म्हणजे काय ते ठाऊक असतं. विदर्भात इतक्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण एका तरी शेतकऱ्याच्या बायकोनं आत्महत्या केल्याचं कधी ऐकलं आहे का? ती कधीही या जगातून पळ काढणार नाही, कारण स्त्रीची वेदना तिला जगायला शिकवते, असं नेहमी माई म्हणत आल्या. माईंनी स्त्रियांना आधार दिला. विधवा, परित्यक्त्या, अनाथ, अपंग, वृद्ध अशा सगळ्याच मुलांना माईंनी आधार दिला. त्यांना जगायला शिकवलं. आज माईंच्या अनेक संस्था काम करतात. बालनिकेतन हडपसर पुणे, सावित्रीबाई फुले मुलींचं वसतिगृह चिखलदरा, अभिमान बालभवन वर्धा, गोपिका गाईरक्षण केंद्र वर्धा, ममता बालसदन सासवड, सप्तसिंधू महिला आधार बालसंगोपन व शिक्षण संस्था पुणे या सगळ्या माईंच्या संस्था. या संस्थांमध्ये सगळ्याच अनाथ व्यक्तींना आधार दिला जातो. मित्रांनो, खरं तर माईंचं हे कार्य अफाट आहे आणि म्हणूनच माईंना अनेक पुरस्कार देऊन गौरवलं गेलं. सिंधुताईंना सुमारे 750 राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाले आहेत. त्यातीलच काही पुरस्कारांविषयी जाणून घेऊया.
सिंधुताईंना महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देण्यात आला. याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा अहिल्याबाई होळकर पुरस्कार, मूर्तिमंत आईसाठीचा राष्ट्रीय पुरस्कार, IT profit ऑर्गनायझेशनचा दत्तक माता पुरस्कार, राजाई पुरस्कार, शिवलीला महिला गौरव पुरस्कार, श्रीरामपूर अहमदनगर जिल्हा येथील कलानिकेतन न्यासातर्फे दिला जाणारा सामाजिक सहयोगी पुरस्कार, CNN IBN Reliance फाउंडेशनने दिलेला रिअल हिरो पुरस्कार, दैनिक लोकसत्ताचा सह्याद्रीची हिरकणी हा पुरस्कार, याचबरोबर प्राचार्य शिवाजीराव भोसले स्मृती पुरस्कार, डॉक्टर राम मनोहर त्रिपाठी पुरस्कार, पुणे विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार देखील माईंना देण्यात आला. माईंना नुकतंच त्यांच्या सामाजिक कार्यासाठी 2021 साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. अशा या आपल्या लाडक्या माई आज आपल्यात नाही. नुकतंच म्हणजेच 4 जानेवारी 2022 रोजी त्यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. अशा या थोर माईंना रेडिओ MPSC गुरुकडून विनम्र अभिवादन. मित्रांनो, शक्य झाल्यास तुम्हीसुद्धा माईंनी जे अनाथाश्रम सुरू केले आहेत तिथे भेट द्या आणि शक्य असल्यास त्यांना मदतसुद्धा करा. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका विशेष व्यक्तीची माहिती घेऊन. तोपर्यंत ऐकत रहा तुमचा लाडका इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.